आमच्यात तुम्ही येऊ नका. धनगड आम्हाला विरोध करत नाही, आदिवासींनी विरोध करण्यास संबंध येत नाही. हा, धनगडांनी जर विरोध केला तर आम्ही समजू शकतो की चला बुवा हे विरोध करतील. बाबासाहेबांसारखा बुद्धिमान माणूस या जगाच्या पाठीवर नाही, त्यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणतात. मग बाबासाहेबांनी जर तो धनगड हा शब्द तिथं टाकला, ते धनगरांसाठी आहे.
आज जालना येथे धनगर समाजाचा आज उपोषणाला सुरुवात झालेली आहे आणि याच उपोषणाला जे उपोषण करते आहे ते दीपक बोराडे माझ्यासोबत आहे.
हो सर,
आणि दादा, काय सांगाल एकंदरीत, काय मागणी आपल्या?
आमची मागणी एकच आहे आणि रास्त आहे. ज्या संविधानावर हा देश चालतो त्या संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी धनगरांचा समावेश एसटी प्रवर्गात केलेला आहे. तर या आरक्षणाची फक्त अंमलबजावणी करावी. आणि फडणवीस साहेबांनी शब्द दिलेला होता 2014ला ज्यावेळेस बारामतीमध्ये आमचे उपोषणकर्ते बसलेले होते त्यावेळी फडणवीस साहेबांनी शब्द दिला होता की माझा अभ्यास झालेला आहे आरक्षणावर, माझ्याकडे गाडीभर कागदपत्र आहेत, मला तुम्ही सत्ता द्या, आमचं सरकार सत्तेमध्ये आलं तर पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमच्या आरक्षणाचा प्रश्न आम्ही सोडवतो. फडणवीस साहेब, तुम्ही दिलेला शब्द पाळा.
मला एक सांगा की काही संघटना विरोध करताय की कोणालाही एसटी मधून आरक्षण देण्यात येऊ नये, काय सांगाल?
मुळात एसटीचा अंमलबजावणी आम्ही म्हणतोय, एसटी मध्ये समावेश करा ही आमची मागणी नाहीये. आणि आदिवासींनी विरोध करणं हा शुद्ध बावळटपणा आहे. काही लोक ज्यांना पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा लढायची असेल, राजकारण करायचं असेल समाजाच्या जीवावर, ही लोक समाजाच्या भावना भडकवून सामाजिक तेढ निर्माण करून राजकीय पोळ्या भाजण्याचं काम करतात. मुळात आमचं जे म्हणणं आहे की जी एसटीच्या आरक्षणाची सूची आहे त्या 36 नंबरला धनगड आहे, ते धनगड आम्ही आहोत. मग आम्हाला विरोध धनगडांनी करायला पाहिजे की आमच्यात तुम्ही येऊ नका. धनगड आम्हाला विरोध करत नाही, आदिवासींनी विरोध करण्यास संबंध येत नाही. हा, धनगडांनी जर विरोध केला तर आम्ही समजू शकतो की चला बुवा हे विरोध करतील. मग ज्या अर्थी धनगड आम्हाला विरोध करत नाहीत तर ते धनगड आम्हीच आहेत, कारण या राज्यात धनगड अस्तित्वात नाहीये. आणि बाबासाहेबांसारखा बुद्धिमान माणूस या जगाच्या पाठीवर नाही, त्यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणतात. मग बाबासाहेबांनी जर तो धनगड हा शब्द तिथं टाकला, ते धनगरांसाठी आहे. हा धनगड आणि धनगर हा स्पेलिंग मिस्टेक हा याचा घोळ घालून हे आम्हाला या आरक्षणापासून वंचित ठेवलंय. त्याच्यामुळे आदिवासी बांधवांना विनंती आहे की आम्ही तुम्हाला त्रास होत नाही. शिवाय आम्ही ज्यावेळेस एसटी मध्ये येतो तर आम्ही 3.5% जागा घेऊन येतो. मग आम्ही ज्यावेळेस 3.5% स्वतंत्र जागा घेऊन बसमध्ये येऊ तर आमच्या जागाही आम्ही घेऊन येतोय. त्याच्यामुळे तुमच्यावर अन्याय होणारा किंवा तुम्हाला त्रास होणारा विषय नाहीये. त्याच्यामुळं ते काय म्हणतात, मी काय म्हणतो याच्यापेक्षा सरकार मायबाप आहे, सरकार पालक आहे. फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहे, वकील आहे पेशानं, माझ्यापेक्षा जास्त हुशार आहेत, त्यांना माझ्यापेक्षा जास्त या विषयाचा अभ्यास झालेला असं त्यांनी म्हणलेलं आहे. म्हणून फडणवीस साहेब तुमचा अभ्यास कामाला आणा आणि तुम्ही दिलेला शब्द पाळा.
तर हे होते धनगर समाजाचे उपोषणकर्ते दीपक बोराडे, यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. त्यांचं उपोषण आजपासून चालू झालेलं आहे. जालना येथे कडकडीत ते आता उद्यापासून उपोषण सुरू करणार आहे. आजपासून सुरू केलेलं आहे. तर लेट्सअप मराठीसाठी संतोष साबळे, जालना.